संविधान बदलणार असा भ्रम इंडिया आघाडीकडून निर्माण केला जात असून संविधान कदापीही बदललं जाऊ शकत नाही, असं मत माजी खासदार अमर साबळे यांनी व्यक्त केलं.
माजी खासदार अमर साबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत आपली बाजू मांडली. संविधान बदलणार असा इंडिया आघाडीकडून आरोप केला जात असून लोकांमध्ये गैरसमज पसरवून त्यांना घाबरवण्याचं काम विरोधक करत असून संविधान कधीच बदलता येणार नसून याउलट काँग्रेसनंच अनेक वेळा घटनादुरुस्ती केली असं माजी खासदार अमर साबळे म्हणाले.
संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान, त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती, गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काही अर्थ नाही. बेचाळीसव्या घटना दुरुस्ती करताना इंदिरा गांधी यांनी या देशातील नागरिकांचे मूलभूत हक्कावर सुद्धा गदा आणली होती, मूलभूत अधिकाराला बंदिस्त केलं होतं.